तूपाचा दीप घरात लावण्याचे फायदे याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, आज आपण एक अतिशय पवित्र, पारंपरिक आणि आध्यात्मिक महत्त्व असलेला विषय जाणून घेणार आहोत, तो म्हणजे तूपाचा दिवा घरात लावण्याचे फायदे. आपल्या संस्कृतीत दिवा लावणे ही केवळ एक धार्मिक क्रिया नाही, तर ती आपल्या जीवनातील प्रकाश, सकारात्मकता, ऊर्जा आणि आरोग्याचे प्रतीक मानली जाते. विशेषतः साजूक तूपाचा दिवा घरात लावणे हे अनेक पिढ्यांपासून चालत आलेले आहे, ज्याचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही अर्थ आहेत. चला तर मग जाणून घेऊया याचे धार्मिक, वैज्ञानिक, मानसिक, आरो आरोग्यदायी आणि जीवनशैलीशी संबंधित फायदे अगदी सोप्या शब्दात. नंबर एक, तूपाचा दिवा लावण्याची परंपरा. आपल्या भारतात विशेषतः हिंदू धर्मात सकाळी आणि संध्याकाळी घरात दीप लावण्याची परंपरा आहे. पूर्वीच्या काळी ही परंपरा केवळ पूजेसाठी नव्हती, तर घरातील वाईट शक्ती दूर ठेवण्यासाठी आणि चैतन्य टिकवण्यासाठी दिवा लावला जायचा. साजूक तूपाचा दिवा हा यामध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो, कारण तो फक्त उजेड देत नाही, तर घरात सात्विकता, शांतता आणि निर्माण करतो.
पवित्रता
नंबर दोन, तूपाचा दिवा लावण्याचे आध्यात्मिक फायदे बघूया. त्यातील नंबर एक आहे सात्विकता वाढवतो. साजूक तुपाने लावलेला दिवा हे सात्विकतेचे प्रतीक आहे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. खास करून रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात. नंबर दोन, पूजेमध्ये ऊर्जा निर्माण होते. भगवंतासमोर तूपाचा दिवा लावल्यास पूजा अधिक प्रभावी होते. यामुळे एकाग्रता वाढते आणि मन शांत होतं. नंबर तीन, देवदेवतांची कृपा प्राप्त होते. शास्त्रानुसार देवी देवतांना साजूक तुपाचा दिवा अधिक प्रिय असतो, त्यामुळे त्यांच्या कृपेचा वर्षाव घरावर होत असतो. नंबर तीन, आता तूपाचा दिवा लावण्याचे वैज्ञानिक काय फायदे आहेत हे आपण बघू. त्यातील नंबर एक आहे हवा शुद्ध होते. तूपाचा दिवा जळताना त्यातून निघणारा धूर घरातील जंतू, विषारी कण, वाईट गंध नष्ट करतो. तुपात गंधक मिसळून दिवा लावल्यास एखाद्या प्राकृतिक सॅनिटायझरप्रमाणे त्याचे कार्य होते. नंबर दोन, हवा आणि मेंदू यांचा संबंध. तुपाच्या दिव्यातून निर्माण होणारा प्रकाश, उष्णता आणि सुवास माणसाच्या नसांवर सकारात्मक परिणाम करतो. त्यामुळे मेंदू शांत राहतो. नंबर तीन, मोठ्या कंपन्यांमध्ये त्याचा वापर कसा होतो ते बघू. काही संशोधनानुसार तूपाचा दिवा लावल्याने ॲलर्जी, सर्दी, खोकला, मळमळ, डोकेदुखी यापासून आराम मिळतो.
चार. घरातील वातावरणावर होणारे परिणाम. एक. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. जिथे तूपाचा दिवा लावला जातो तिथे नकारात्मक विचार, चिंता, झोपेच्या समस्या कमी होतात. दोन. वास्तुदोष दूर करण्यास मदत होते. बऱ्याच वास्तुशास्त्र तज्ज्ञांचे मत आहे की तूपाचा दिवा रोज देवघरात किंवा घराच्या पूर्व उत्तर दिशेला लावल्यास वास्तुदोष कमी होतो. तीन. घरात शांतता व समाधान निर्माण होते. संध्याकाळच्या वेळी दिवा लावल्यानंतर घरात एक वेगळाच शांततेचा, आध्यात्मिकतेचा अनुभव येतो. नंबर पाच. दिवा कसा, कुठे आणि केव्हा लावावा? तर आधी सगळ्यात आधी दिव्यांचे प्रकार बघू. पंचधातूचा दिवा, तो दीर्घकाळ टिकतो आणि शुभ मानला जातो. तसेच मातीचा दिवा साधेपणा आणि नैसर्गिकता यांचे प्रतीक आहे. कांस्य तांब्याचा दिवा, तो उष्णता टिकवून ठेवतो. साजूक तुपाचा दिव्याचा वापर या पद्धतीने करा. केवळ साजूक गाईचे तूप वापरावे. वनस्पती तूप किंवा रिफाईंड घी टाळावे. वाती कशा असाव्यात? तर कापसाच्या वाती वापराव्यात. दोन किंवा पाच वातांच्या दिव्याचा उपयोग विशेष पूजांसाठी केला जातो. दिवा कधी लावावा? सकाळी सूर्योदयाच्या वेळेस किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर लगेचच दिवा लावावा. दिवा लावताना शुभम करोती कल्याणम या स्तोत्रांपासून स्तोत्र म्हणावे. तर नंबर सहा बघू. मानसिक व भावनिक फायदे. त्यातील नंबर एक आहे मनाला शांती मिळते. दिव्याचा प्रकाश आणि तुपाचा सौम्य सुगंध मन प्रसन्न ठेवतात. यामुळे तणाव कमी होतो. नंबर दोन, एकाग्रता वाढते. विद्यार्थ्यांसाठी तुपाच्या दिव्याजवळ अभ्यास केल्यास त्यांची एकाग्रता आणि लक्ष केंद्रित करण्यास सोपं जातं. नंबर तीन, नकारात्मक विचार दूर होतात. निराशा, चिंता, द्वेष, क्रोध अशा नकारात्मक भावना कमी होतात. आता नंबर सात बघू. संपूर्ण कुटुंबासाठी तुपाच्या दिव्याचे कोणते फायदे आहेत? त्यातील नंबर एक आहे, लहान मुलांमध्ये शांत झोप लागते. तूपाचा दिवा लावल्यानंतर लहान मुलांना गाढ झोप लागते, कारण वातावरण शांत आणि सकारात्मक होतं. नंबर दोन, वृद्धांसाठी मानसिक शांती मिळते. वयो वयोवृद्ध लोकांना दिव्याजवळ ध्यान लावल्यास स्मृती वाढण्यास मदत होते. नंबर आठ, विशेष तिथी व दिवशी दिवा लावण्याचे फायदे. सोमवारी मनशांती, चंद्रदोष निवारण होते. गुरुवारी गुरुबळ वाढते, धार्मिक दृष्टिकोन तयार होतात. शनिवारी सोमदोष निवारण होते, वाईट शक्तींपासून.
अवश्य मिळाल. अमावस्या पौर्णिमा तिथीस दिवा लावल्याने प्रत्येक उपाय मनोकामना पूर्ण होतात. नंबर नऊ, दिवा लावताना घ्यावयाची काळजी. साजूक तूप वापरावे, बनावट तूप टाळावे. दिवा वाऱ्याच्या झोतापासून वाचवा. दिव्याच्या आजूबाजूला विड्याची पानं, फुले असले पदार्थ किंवा असल्या वस्तू ठेवू नका. दिवा नेहमी उजव्या हातानेच लावावा. तर मित्रांनो, साजूक तूपाचा दिवा लावणे ही केवळ एक परंपरा नाही, तर हे एक जुनं शास्त्र आहे, ज्यामध्ये आरोग्य, मनशांती, सकारात्मकता आणि अध्यात्म यांचा अद्भुत संगम आहे. तुमचं घर म्हणजे एक मंदिरच आहे. दिव्याचा प्रकाश हे त्याचं तेज. दररोज सकाळी आणि संध्याकाळी तूपाचा दिवा लावा आणि अनुभव घ्या आंतरिक आनंदाचा, शांतीचा आणि समृद्धीचा. जर ही तुम ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या अनुभवांसोबत ही परंपरा पुढच्या पिढीकडे नक्की पोहोचवा. धन्यवाद. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन, दीपो दीपो हरतु मे पापः संध्यादीप नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ.